मंत्रिपदाचं गाजर दिसलं की गुबू गुबू मान हलवत या पक्षातून त्या पक्षात कोलांट्या उड्या मारणारे हे आहेत आपल्या शिरूरचे आमदार अशोक पवार. तुम्हाला मंत्री करू असं शरद पवार गटाकडून आश्वासन आलं आणि हे पलटीबाज पदाच्या लोभापायी बेडूक उडी मारत शरद पवार गटात गेले. अजित पवारांनी या धोकेबाजाला स्वतःच्या शैलीत झोडलं तेव्हा हा लपून बसला.
मग त्यांनी मग पोखरायला सुरुवात केली आणि थोडं आता ते आमदार असल्यामुळं थोडं त्यांच्या पण संस्था होत्या. आमच्या इथं त्यांचे शुगर फॅक्टरी, तिथं त्यांनी संस्था चालू केल्या. पहिल्या वेळेस 350 मुलं होती, ती शाळा आमच्यामुळे ती बंद पडली. मग त्याचा आकासापोटी तो एक राग, कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या जायच्या. मग ह्या आकासापोटी त्यांनी मग वारे गुरुजींवर आरोप करायला सुरुवात केली.
या पलटीबाज आमदारानं विकास करणं सोडाच, त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातील गावातल्या शाळेवरच आरोप केले. पण यांच्या दादागिरीला आणि खोट्या आरोपांना न घाबरता वाबळेवाडीच्या गावकऱ्यांनी अशोक पवारांना थेट गावबंदीच केली.
परंतु या ठिकाणी आमचे जे आमदार होते तालुक्याचे अशोकरावजी पवार, त्यांच्या इथल्या या ठिकाणी कारखान्यावर प्रायव्हेट शाळा होत्या, त्या शाळा बंद पडल्या आणि मग वाबळेवाडीच्या शाळेच्या आकसापोटी त्यांनी आमच्यावरती चुकीचे आरोप लावले, चुकीच्या केसेस केल्या. शिक्षण विभागाला कुठली कल्पना न देता डायरेक्ट अधिकाऱ्यांना पाठवून इथं केसेस केल्या आमच्यावरती.
स्वतःचा साखर कारखाना जोरात चालण्यासाठी या अप्पल पोट्या आमदारानं घोडगंगा साखर कारखाना बुडवला. कर्ज मिळालं नाही म्हणून घोडगंगा साखर कारखाना तोट्यात आहे असं म्हणताना यांना लाज वाटली पाहिजे. अशोकराव, ये पब्लिक है, ये सब जानती है.
मग आता कारखाना आता चालू आहे का बंद आहे?
आता बंद आहे कारखाना.
बर, आणि कशामुळे बंद झाला हा?
हा कारखाना बंद आहे काय का त्यांचं जास्त लक्ष खाजगीकडे गेलं, कामगारांचे पगार नसत्या बंद झाले तर त्याच्यामुळे त्यांचं जास्त लक्ष तिकडे गेलं. सहकारात कोण पाहत? एखादं समजा खाजगी दुकान असलं आणि सार्वजनिक दुकान असलं तर मग सार्वजनिक दुकानापेक्षा तो माणूस खाजगीच दुकानात जास्त डेव्हलपमेंट करतो आणि तशातली रेत झाले.
यांच्यावर बेकायदेशीर कामं करण्याचेही बरेच आरोप मतदारसंघात होत असतात. यांच्या पलटीबाज आणि खोटे आरोप करण्याच्या स्वभावामुळे एका गावानं यांना गावबंदी केली आहे. पण ही सुरुवात आहे आमदार साहेब. आताही सुधारायचं नसेल तर घरी बसा आणि साखर चाखा. यावेळी शिरूरची जनता तुम्हाला विधानसभेची पायरी चढू देणार नाही हे नक्की.